नऊ दिवसापासून लोक इथं बसले, जरी ला थोडीफार लाज लाज असेल त्यांना, लाज वाटत असेल माणुसकीच्या नात्याने
या उन्हातानामध्ये गेल्या नऊ जून दोन हजार पंचवीस पासून उल्हासनगरचे काही मुस्लिम बांधव जे उपोषणाला बसलेले आहेत व त्याच्या मागे मुख्य कारण असं आहे की दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीस साली सरकारने उल्हासनगर महानगरपालिकेने त्यांना असं घोषित एक जागा भू क्रमांक दोनशे चव्वेचाळीस जो त्यांना मुस्लिम बांधवांना दफनभूमी म्हणून
चाळीस वर्षापासून प्रलंबित आहे हा प्रश्न. भ्रष्टाचार करायचा आहे बसून इकडे कॅबिनमध्ये.
ती जागा त्यांना देण्यात आली होती. पण त्या कालावधीमध्ये जे तिथले समाजकंटक होते किंवा काही बाहेरून आलेले विकासक होते व तिथले भूमाफिया त्यांच्या या आधारे जे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत होते ते उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त व संबंधित अधिकारी. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता की हे कसे हे बांधव जे आपली ही जी ही जी जे त्यांच्या मनातले जे दुःख आहे ते सांगण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि हा आज आपण अशा भारत भारत देशामध्ये राहून, आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये राहून आपल्याबरोबर सावत्रपणा हे प्रशासन करत आहे. हे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की आदरणीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्यापर्यंत या गोष्टी काही पोचत नसतील, आम्ही मान्य करतो आणि जनताही मान्य करते, तरी आमचं बे दैनिक बेधडक महाराष्ट्र दैनिक पेपर व न्यूज लाईव्ह चे मुख्य संपादक व आमची कार्यकारी टीम आपल्याला एक कडाडून नम्र विनंती करते, एक निवेदन करते की ह्या बाबीवरती स्वतः आपण लक्ष द्यावं व आपल्या सहकाऱ्यांना आदेश देऊन उल्हासनगर महानगरपालिकाच्या आयुक्तांना व संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी आणि ह्याच्या मागे काय कारण होतं हे आपण विचारावं आणि जनतेला ह्या गोष्टीची जाणीव भासून द्या की दोन हजार अठरा एकोणीस पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या सर्वात मोठी बाब आहे की माणूस हा एक प्राणी आहे जो पृथ्वीवरती जीव जंतू सगळे आहेत, सगळ्यांना मरण आहे, मरण हे सगळ्यांना आहे आणि सगळ्यांना परत जाणे निश्चित आहे. पण आता हे जे मुस्लिम बांधव आहेत, जे आपल्या भारत देशाचे आहेत, आपले भूमिपुत्र आहेत आणि आपल्या महाराष्ट्राचे आहेत, ते रात्रंदिवस काम करतात आणि तिथे त्यांनी आपली आपले घर कुटुंब त्यांनी असे उल्हासनगर कॅम्प पाच मध्ये त्यांनी उभारण्यात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या पोट पाण्याची सोय करतात व आपल्या कुटुंबाचं पा पालनपोषण करतात. पण त्याचबरोबर ज्यावेळी त्यांच्यापैकी कोण मृत्यू होतो तर ह्या भर पावसामध्ये, भर उन्हामध्ये है ना, त्यांना सहा ते साडेसहा किलोमीटर उल्हासनगरपासून अंबरनाथ किंवा दुसऱ्या कोणत्या ठिकाणी जिथे मुस्लिम दफनभूमी आहे, कब्रस्तान त्यांना म्हणतात, अशा ठिकाणावरती त्यांना न्यावं लागतं. आता साहेब विचार करा मंत्री महोदय व संबंधित अधिकारी की ह्या लोकांबरोबर असा सावत्रपणा का? व आज नऊ जूनपासून ते आज दिनांकपर्यंत तिथे उपोषणाला बसलेले आहेत लोक.
सावत्र त्या भा- बाहेरच्या प- देशातून आलेले आहेत, हे आपल्या भारत देशाचीच लोक आहेत आणि आपले भूमिपुत्र आहेत.
काही युवा पिढी आहे, त्यामध्ये काही खूप वृद्ध गृहस्थ आहेत, साठ पंचावन्न साठ असे वयोगटा वयोगटातले लोक बसलेली आहेत.
तर त्यांच्याबरोबर तुम्ही असं जे लाजीरपणा जे काम केलं आहे ते आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवू की ना की तुम्ही असं का करता, पण तुम्हाला माणुसकी का नाही राहिली आहे?
तर आदरणीय मुख्यमंत्री महोदय की आपल्याला आमच्या या दैनिक बेधडक महाराष्ट्र मराठी पेपर व न्यूज लाईव्हच्या माध्यमातून मी मोहम्मद इरफान, ठाणे जिल्हा प्रतिनिधी,
अधिकारी तर अधिकारी, तुम्ही पण तसेच करणार, मग जनता जाणार कोणाकडे न्याय मागायला?
भाऊ, यांना जाऊ द्या.
आम्ही हा तुमच्यापर्यंत ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो आणि आम्ही सकारात्मक आशा ठेवतो की आमचे महाराष्ट्राचे
हा अधिकारी साहेबांना जाऊ द्या फक्त. साहेब ओ मामा, साहेबांना जाऊ द्या.
पोलीस आहे, पोलीस.
मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस,
थांबा जरा, साईडला थांबा.
हा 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 चाचा, वरना इनको कंट्रोल में.
ज्यांना प्रेमाने देवाभाऊ म्हणतात, ते आमच्या या बातमीला स्वतः पाहतील व लवकरात लवकर आदेश देशील देतील अशी आम्ही सकारात्मक आशा व्यक्त करतो या जनतेकडून व आमच्या माध्यमामार्फत.
हाँ अधिकाऱ्यांना जाऊ द्या ना, त्यांना बोलून चाचा आओ इधर आओ, आओ मेरी बात सुनो, इधर आओ. अधिकारी जातील.
वाचत राहा, पाहत राहा बेधडक महाराष्ट्र. आम्ही ठेवतो प्रत्येक हालचालीवरती अचूक नजर. जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी एक पाऊल पुढे व त्यांचे प्रश्न सोडवण्यास नेहमी सक्षम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोगों को तकलीफ होता है कि बोलता है पेपर गुम हो गया है, वापस से पेपर लेके आओ, ये करो वो करो, उनको तकलीफ देते हैं. जब हम आने के बाद में हमारे पास में लोग आते हैं तो हम लोग आने के बाद में बोलते हैं ये पेपर गुम हो गया, तो ये कंप्यूटर में आया कैसा? पेपर गुम होने के बाद में कंप्यूटर में एंट्री कैसा होता है? आप लोग देखते नहीं है और हमारे लोगों को तकलीफ देते हैं.